उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आज तुम्हा सर्वांना आम्ही जे काही निमंत्रित केलेलं आहे त्याचं काही खास कारण तुम्हाला काही सांगण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. कालच उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि 2 तारखेला जे मतदान होणार आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकूण किती उमेदवार रिंगणात राहिले हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक जशी राज्यामध्ये होती आहे तशीच आपल्या चिपळूणमध्ये देखील होती आहे. प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं खास विशेष असं काही कारण नाही. ही तर नेहमीची रुटीन पद्धत आहे की आपल्यामार्फत शहरामध्ये आमची भूमिका, आमचे विचार हे जावेत, एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि या छोट्याशा गोष्टीकरता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण प्रश्न विचारायला सुरुवात करावी अशी विनंती करतो.
नाही, ती भूमिका काय ते मांडा ना.
नाही, दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या घडीला तुमची ना आघाडी आहे. नाही नाही, असू द्या ना, तेच सांगतो, 2 मिनिटं. आघाडी नाही आहे, तुम्ही वैयक्तिकरित्या आजच्या घडीला तुम्ही रणांगणात दिसतात. अशा परिस्थितीत तुम्ही दोघं जण एकत्र येऊन प्रेस कॉन्फरन्स देता, तर त्यामागची भूमिका सांगा.
असं आहे की आघाडी नाही आहे हे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे. आमची आघाडीच आहे. आमची पत्रकं ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल की आम्ही आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय, त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही.
दोन गट आहेत का?
हां,
शिवसेनेत दोन गट आहेत का?
शिवसेनेत ठाकरे गटात दोन गट आहेत का?
अजिबात नाही, एकच गट, गटच नाही मुळात.
तुमचा नगराध्यक्ष
उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे, त्याच्यामध्ये गट नाहीत.
तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय, बरोबर? राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतोय. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देताय, मग हा पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का?
तुम्ही त्याची काय भाषा वापरावी, त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही, परंतु ही वस्तुस्थिती काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे.
ती सांगा.
मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं. मला हे माहीतच नाही की आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे, हे मला माहीतच नाही.
अर्थात ठीक आहे, मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी ह्या घडत असतात. राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते. राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते. त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल तर याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी मानत नाही.
साहेब, शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे. अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश जो मातोश्रीवरून येतो तो पाळला जातो किंवा त्यांच्या पाठोपाठ जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो. मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म भरला तो तुम्हाला माहीत नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या संगनमताने रमेश भाईंनी फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहिती?
असं आहे.
ह्याला जोडून एकच प्रश्न.
बोला बोला बोला.
ज्या उमेदवाराने अर्ज दाखल केलाय त्याला तुमच्याच पक्षाचा एबी फॉर्म आहे.
आणखीन कोणाला काही याच्यावर काही विचारायचं आहे?
नाही, तुम्हाला पक्षाकडनं साईड कॉर्नर केलं जातंय का?
होणार काय?
आपल्याला पक्षाकडून
त्या उमेदवारांना तुमच्या भरलेला अधिकृत एबी फॉर्मवर नगराध्यक्ष पदाला त्यांच्या प्रचारात त्यांच्या गटातले जे कोण उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दुसरी गोष्ट म्हणजे
आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जातंय का?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
तुम्ही आघाडी आहे म्हटलात, मग आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा? दोन उमेदवार कसे आघाडी?
आणखीन काय प्रश्न?
या रणांगणात 28 जागांसाठी 24 उमेदवार हे तुमच्या ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे वेगळे आहेत, बरोबर आहे. अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही म्हणताय आम्ही आमची आघाडी आहे म्हणून, नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत, तुम्ही प्रचार कसा करणार?
असं आहे की तुमचे प्रश्न काय आहेत, प्रश्न काय हो विचारले जाणार आहेत, तुमचा विचारण्याचा रोख काय आहे. मी देखील बरेच वर्षे राजकारणामध्ये आहे, त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असूनसुद्धा मी तुमच्यासमोर आलो आहे. थोडंसं याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल. मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं. चिपळूण नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये, युतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं, काहीही मला माहीत नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही. तुम्हाला आता विस्तारानं सांगतो. परंतु झालं काय, मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हाप्रमुख दत्ता कदम आले, संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते. ते माझ्याकडे आले.
मला म्हणले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. कशात लक्ष घालू, कुठल्या विषयात लक्ष घालू, काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहीतच नाही तर मी कशात लक्ष घालू? तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात, मी चिपळूणमध्ये आहे, तुम्ही काय माझ्या कानावर घातलत नाही. तुम्ही रमेशरावांच्याकडे दोन दोन चार चार वेळा जाऊन भेटलात, तिथं तुमची चर्चा आहे ती आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय, आम्ही बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते, आम्ही घेतोय, त्याही चर्चेमध्ये मी कुठे नाही. मी लक्ष कशामध्ये घालू, काय तुमची अपेक्षा आहे, असं मी त्यांना विचारलं. ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक. मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका. ते वस्तीला राहिले, मी त्या दिवशी कुठेतरी गेलो होतो. पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आले आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही. मी म्हटलं हा तिढा सुटणार कसा? पहिला तुम्ही नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा? तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा, मग पुढे जाता येईल. ते म्हणाले नाही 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 नाही, ते नगराध्यक्ष पदाचं राहू दे, आपण जागा वाटपाचं बोलूया. मग रमेशरावांजवळ तुम्ही चार चार वेळा जाऊन बसलात, त्यावेळेला जागांची विभागणी केलीत का, मागणी केलीत का, मांडणी केलीत का? नाही म्हटले, ती पण आम्ही केलेली नाही. मग कशाकरता बसता तुम्ही, कशाकरता बसलात? तर एकत्र लढायचं आहे हे आमच्याच लोकांनी मला सांगितलं. आत्ता माझ्यासारख्या माणसाच्या ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची संमती दिसते, तयारी दिसते. अडचण कुठं आली तर जागेच्या बाबतीत अडचण आली आहे. मला माहीत होतं की रमेश रावांनी स्वतः अगोदरच जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवणार, हे मी वाचलं होतं. माझं आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही, कुठेही त्यांनी मला या बाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही. एकाच महिन्यात आम्ही चार चार वेळा भेटलो. आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो, आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो, आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो. आता दोघंही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत, त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही. असं नाही आहे की मी विषय काढला, कोणी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चाललंय, माझं माझ्या पद्धतीनं चाललंय. आणि मग यावेळेला ही मंडळी आली आणि मला म्हणाली याच्यामध्ये लक्ष घाला. दरम्यानच्या काळात भाईसुद्धा रमेशरावसुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढं जाता येणार नाही. निवडणुका तर जाहीर झाल्या, अगोदर जेव्हा हे चालू होतं निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष. त्यांनाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत. ते म्हटले तुम्हाला लक्ष घालावं लागेल, शेवटी तुम्ही इथे आहात. आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचं आहे, ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडंसं लक्ष घाला. म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आलं. मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो आणि त्यांनी सांगितलं, ठीक आहे, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील. माझा प्रयत्न होता काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा. तेही हुसेन दलवाई साहेब वगैरे आले होते माझ्याकडे, त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होत्या, त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते. मी म्हटलं भांडणं करून काही यातनं काही निष्पन्न होणार नाही, समजून घ्या. तर अशा पद्धतीने चर्चा झाली. जवळजवळ 11-12 ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभे करू नका. त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही, एकही उमेदवार उभा केला नाही. 15 तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा, हे सगळं जमवून आणा, आपल्याला एकत्र जायचं आहे, त्यांना अशी काय कल्पना आली, त्यांना काय असं कुणी सांगितलं, त्यांना काय कुठून काय त्यांना बरं काय काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली. मी तर इथं नव्हतो, मी तर इथं नव्हतो. मी ज्यावेळेला 17 तारखेला रात्री आलो तेव्हा मला कळलं ही चर्चाच थांबलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही चर्चा थांबवली. पण जरी चर्चा थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाहीत. आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं, त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या. म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठंतरी कमिटमेंट आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही. याचे अनुभव तुम्हालाही आहे. तुम्ही मला प्रश्न अनेक विचार, मला वाटलं तर आणखीन जरा जोरात प्रश्न विचारला, पण काही जमलेलं दिसत नाही गणित तुम्हाला. त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही. मी ठामपणे सांगतो, मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली. मी नेता असलो तरीसुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली. मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत त्या पक्षाच्या हिताच्याच आहेत. अजूनही आम्ही जर शहाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल, हा माझा ठाम विश्वास आहे.
तुमचा थेट आरोप विनायक राऊतांवर आहे.
आता एकच प्रश्न आहे.
तुम्ही सांगू का तुम्हाला, तुमच्या 3-4 प्रश्नांना मी उत्तरं दिली नाहीत. विषय सोडून तुम्ही प्रश्न विचारताय. काय मी विनायकरांच्यावर आरोप काय केला सांगा बघू जरा.
नाही, आपण उल्लेख त्यांच्यावर जबाबदारी दिलेली होती.
आहे ना, दिलेली होती का त्यांच्यावर जबाबदारी? त्यांच्यावरच आहे. त्यांनी रमेशरावांच्या जवळ चर्चा केली तेव्हा मी नव्हतो. आरोप काय याच्यामध्ये? आरोप काय?
उल्लेख केला ना त्यांच्यावर, त्यांच्या संदर्भात उल्लेख केला ना आपण.
काय आरोप केला? तुमचं लक्ष इथं आहे का?
हो आहे ना,
तुमचं इथं लक्ष असेल तर मला हा तुम्ही प्रश्न विचारू नाही शकत नाही.
हो आहे ना.
मी काय आरोप केला त्यांच्यावर तुमच्यापैकी कोणीतरी एकाने सांगा.
आपण त्यांचा उल्लेख केला.
आताही करतोय की हे त्यांच्याच कार्यक्षेत्रामधला भाग आहे पक्षाच्या शिस्तीप्रमाणे, माझ्या नाही, म्हणून मी लक्ष देत नव्हतो. पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आणि रमेशरावांनी पण मला विनंती केली म्हणून मी लक्ष दिलं. हा माझी भाषा आहे. याच्यामध्ये आरोप काय मी विनायक राऊतांच्यावर केला?
एकंदरीत
प्रश्न पुढचा.
हा, एक मिनिट, एक क्षण. मला म्हणायचं आहे, आता सगळी चर्चा वगैरे केली, तुम्ही सगळं सांगितलं कार्यकर्त्यांच्या. ह्या नगराध्यक्ष पदाचा रमेश रावांना तुम्ही कमिटमेंट दिली होती का किंवा काय, किंवा का त्याबाबत चर्चा झाली होती का?
असं आहे सुनील की लियाकत शहानी सांगितलं मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढणार. आघाडीचं मी बोलतोय हा, युतीचं बोलत नाही आहे. रमेश रावांनी सांगितलं की मी नगराध्यक्षपदाची उमेदवार लढणार. आता काँग्रेस बरोबर नाही, राहिलं कोण? शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब. शिवसेनेच्या कुठल्या उमेदवाराने जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढणार, तेवढं मला दाखवा. ते जर स्वतःहून जाहीर करतात तरी पण तुम्ही त्यांच्याजवळ बैठका घेता, याचा अर्थ तुमची याच्यामध्ये मुकसंमती आहे. नाही कसं म्हणता येईल? तुम्ही नाही कसं म्हणू शकता? आज तुम्ही काय म्हणता याच्यापेक्षा तुम्ही बाबा तुम्ही स्वतःच म्हणताय की मी निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्ष पदाची, मग आम्ही तुमच्याबरोबर बसायचं कसं? असा त्यांच्यापैकी कोणी जर प्रश्न केला असेल तर तेच सांगतील, मला माहीत नाही असा काय केलेला. त्याही परिस्थितीमध्ये लोक जर मला येऊन सांगतात की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा, तर मला केली पाहिजे.
तुम्ही दोन शहरातले नेते आता एकत्र आले आहात, तर निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जात?
नंतर बघ रे.
असं आहे की त्या मुद्द्यांवर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदमच अधिक सविस्तरपणे बोलू शकतील. मी सुद्धा बोलेन, परंतु ते पुढच्या टप्प्यात विचारा. माझ्या लेवलला काय आहे, माझ्या लेवलला जर काय असेल तर ते पहिल्यांदा विचारा.
चांगली मोर्चे बांधणी दिसली, समोरच्या उमेदवाराला हरवण्यासाठी चांगली ताकद दिसली, पण ह्या इलेक्शन जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडीबद्दल एकतर निर्णय नाही झाला किंवा बैठका झाल्या असेल माहीत नाही, पण मग ते कार्यकर्त्यांना तुम्हाला संधी मिळेल नाही मिळेल याबद्दल थोडं उशिरा डिक्लेअर झालं, हे सगळं थोडंसं मिसमॅनेजमेंट झालं असं वाटत नाही?
100% मिसमॅनेजमेंट झालेलं आहे, वाटत नाही काय, त्यातूनच हा गोंधळ निर्माण झालेला आहे.
त्याला जबाबदार कोण आहे?
हा मुद्दा आहेच थोडासा, नायाशातला भाग नाही, परंतु खरोखरच मिसमॅनेजमेंट झाले, कम्युनिकेशन गॅप राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला युत्या आघाड्या येतात, म्हणजे मी अनेकांच्या वरिष्ठ लेवलला बसलेलो आहे, मला संधी ती मिळालेली आहे, त्यावेळेला एक टप्प्याटप्प्याने पुढे जावं लागतं. पहिल्यांदा तुमच्यासमोर काही विषय समोर असावे लागतात, ते विषय तुम्ही समोर ठेवले पाहिजेत, त्या विषयावर चर्चा होऊन या त्या ज्या विषयावर एकमत होईल ते बाजूला केले पाहिजेत, ज्या विषयावर एकमत होणार नाही ते विषय पेंडिंग ठेवले पाहिजेत, पुढच्या बैठकीत तुम्ही केलं पाहिजे. मी माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सातत्यानं हेच विचारत होतो की तुमची कुठपर्यंत चर्चा आली आणि कुठे चर्चा थांबली ते सांगा, म्हणजे तिथून पुढे मी चर्चा करेन, तिथून पुढे मी चर्चा करेन, त्याच्या पुढे चर्चा मी करणार कशी?
मग आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महाविकास आघाडीचा कोण?
रमेशराव कदम.
पण आता ह्याच्यामध्ये
सर, शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या, चिपळूणमध्ये तिसरी शिवसेना आता निर्माण होते की कसं काय? तुम्ही नेते आहात.
मला माहीत नाही, मला माहीत नाही.
नाही, पण मग आता प्रचाराचं
मग त्याला एबी फॉर्म दिला गेला, त्याला एबी फॉर्म जो दिला गेला तो नेमकं कसा काय?
असं आहे की एबी फॉर्म काय माझ्याकडे आलेले नव्हते. इथले एबी फॉर्म माझ्याकडे आलेले नाहीत. पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुखांच्याकडे आले. जसे पलीकडचे म्हणजे खेड आणि गुहागर हे विक्रांच्याकडे आले जिल्हा प्रमुख म्हणून, तसे इकडे आले. त्यामुळे ते एबी फॉर्म काय माझ्याकडे दिलेले नाही. त्यामुळं मी कोणाला एबी फॉर्म म्हणजे असा डबल दिलेला नाही.
पण साहेब, आता प्रचाराला बाहेर पडताना तुमचे 24 म्हणजे आता उद्धव ठाकरेचे 24, यांचे काय 14-15 आहे, ह्याचं गणित कसं मांडणार प्रचार करताना?
काय अवघड काय गणित मांडायला?
प्रत्येकाच्या समोर एक एक उमेदवार
सांगतो ना, एक एक मिनिटात सोडवतो ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अवघड काय आहे? मला काही अवघड नाही आहे. मला एकाच ठिकाणी फक्त अवघड आहे, मी दिलेल्या उमेदवारांमध्ये. समजलं? शेवटी एवढ्या शहरामध्ये सगळीकडे नगराध्यक्षांनी फिरलं पाहिजे, नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी फिरलं पाहिजे. आमच्यासारखा कशाला फिरेल? आमच्यासारखा थोडंसं कामाची वाटणी करून घेईल. त्यामुळं मी सांगून ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार सोडवलेले आहेत तिथं त्यांचा उमेदवार असो किंवा माझा असो, त्याच्या प्रचाराकरता मला जावं लागेल, मी जाणारच आहे. तिथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी रमेश रावांचाच प्रचार करायला सांगितलं नाही, त्यांचाच करणार आहे. आणि जिथे कुठे डिस्प्यूट झाला आहे म्हणजे मी सोडून, तिथे मी जाणार नाही फार तर. तुमचा प्रश्न सुटला.
या सगळ्या मिसमॅनेजमेंटचा पुढे उमेदवार निवडून येताना अडचण होईल असं वाटत नाही?
असं आहे की हे तुम्ही जे प्रश्न विचारताय, मी मोकळेपणे बोलतो, मी खूप चाणाक्षपणे उत्तर देतोय, चलाखपणे देतोय, हे मलाही कळते. मला कळत नाही, तुम्ही मला गर्व नाही मला अजिबात, पण मला कोणी शब्दात तुम्ही पकडू शकणार नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगतो.
नाही, शब्दात ऐका ना, शब्दात पकडण्याचा प्रश्न नाही.
ऐका ना, ऐका ना, मी फ्रेंडली बोललो, आता फ्रेंडली बोललो, ऐका ना जरा. मुद्दा असा आहे की आमच्या लोकांनी ज्या वेळेला मला एखादा विषय सांगतात की तुम्ही हा हाताळा, त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकायला पाहिजे होती ना. काय टाकायला पाहिजे होती की तुम्ही हे असं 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 आम्हाला करून देत असाल तर आम्ही याच्यामध्ये पडू, नपेक्षा आमचा आम्ही निर्णय घेऊ. तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायला मोकळी होती ना, तुमच्या निर्णयाबरोबर मी राहिलो असतो. तुम्ही मला सांगितलं की त्यांच्याबरोबर बसा आणि काही निर्णय करून घेतला आणि नंतर तुम्ही अर्धा विषय अर्धवट सोडता. भास्कर जाधवचं ते ब्रीद नाही अर्धवट सोडणं.
मग आता त्याच्यावर तुमची भूमिका काय राहणार?
आता सांगितली.
नाही नाही, ते अर्धवट सोडलेत त्यांच्यावर.
जे जे त्यांच्याबद्दल काही माझी भूमिका नाही, त्यांना शुभेच्छा.
पण त्याच्यामध्ये एक महत्वाचं असं की उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरताना राजू देवळीकर यांनी तुमच्या पक्षाचे त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांचे आदेश आले, त्यानुसार आम्ही सगळे अर्ज भरतो.
हा, मग का वाईट काय आहे?
मी कुठं काय म्हटलं?
नाही, तुम्ही नाही काय म्हटलं, पण पक्षाकडून.
तेच ना. हो, म्हणजे त्यांना काय सांगितलं गेलं असेल, मी तेच सांगितलं राजेंद्रा की मी तिकडे गेलो 15 तारखेला आणि आता हे आता मला कळलं की त्यांनी सांगितलं. बरं झालं तुझ्याकडून कळलं.
नाही, स्पष्ट
मलाच माहित नाही की कोणी सांगितलं त्यांना ते.
स्पष्ट झालं की छापलेलं आहे मी.
नाही, मी बघितले नाही मुलाखत. ऐका ना राजेंद्र, मी खरंच मुलाखत बघितलेली आहे. मी माझ्या व्यापात आहे, मी आता वीरला होतो, हे आत्ता मला कळलं. मला खरंच सांगतो, मी म्हणतो यांनी फॉर्म भरायला सांगितलं ना कोणी.
म्हणजे आता विनायक राऊत वेगळे आणि भास्कर वेगळे असं म्हणायचं का?
तुम्ही काय म्हणायचं हा तुमचा अधिकार आहे. आम्ही एक दोघे एकच, आम्ही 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 दोघे एकच आहोत.
किती लोकांचा तुम्ही प्रचार करणार?
सांगितलं ना, ज्या ठिकाणी रमेश रावांना मी शब्द टाकला.
किती किती आकडा सांगा ना.
सांगतो ना, तयार आहे मी.
विषय डायव्हर्ट करताय.
कोण? मी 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 काय तुमच्या एवढ्यांच्या पुढे मी काय पुरा पडतोय काय?
लिंक लागत नाही व्यवस्थित.
माझी लागलेली आली, माझी चांगलीच लिंक लागली.
ते ठरवूनच आले.
तुम्ही अजून
लिंक लागून द्यायची.
असं आहे की आपण वार्ड क्रमांक 1 मध्ये अजय भालेकर आणि वैशाली विलास कदम यांच्याकरता सीट मागितली.
एक नसेल, चार.
हा, सॉरी, प्रभाग क्रमांक 4 वरती मी वाचलं नाही. प्रभाग क्रमांक 4मध्ये मागितली. तिथं त्यांचा स्ट्रॉंग उमेदवार होता. मी त्यांना म्हटलं असं करून चालणार नाही. त्यांनी तिथे त्यांचा उमेदवार उभा केला नाही. प्रभाग क्रमांक 5मध्ये आम्ही शैलेश टाकळेकरता हट्ट धरला. त्यांचा दुसरा एक स्ट्रॉंग उमेदवार होता, महिला पण होती. तिथे तुम्ही महिला घ्या, पुरुष आम्हाला द्या. त्यांनी मान्य केलं. जो वार्ड क्रमांक 7मध्ये आहे तिथं संतोष पवार म्हणून आमचे उपतालुका प्रमुख आहेत, त्यांच्या मिसेस उभ्या राहिल्यात. तिथं त्यांचा एक राजू कांबळीचा मुलगा उभा राहिला आहे आणि यांच्याकडून पण कोणतरी उभा राहिला आहे. ठीक आहे, ते दोघे आपसात लढावं असं संतोषनी सांगितलं. मग त्यांच्या मिसेसच्या समोर त्यांनी फॉर्म नाही भरला. वार्ड क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9, साक्षी शिंदे, त्यांची काही मंडळी त्यांच्याकडे उमेदवारी मागायला गेली होती. ह्या माझ्याच संस्थेमध्ये कामाला शिक्षक आहेत. मी तिथे सांगितलं की भाई, तिथे एकच निशाणी चालली पाहिजे, दोन निशाणी तिथे चालणार नाही, कारण सुनील कुलकर्णी आमचा फार कित्येक वर्ष काम करतोय, त्याला संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून एका निशाणीचे लोक असतील तर तो यार प्रचार करायला बरं पडेल. त्यांनी ऐकलं, त्यांनी ती माघार घेतली, त्यांनी दोन्ही उमेदवार दिले. त्याच्यानंतर प्रश्न फक्त निर्माण होणार आहे, तो सोडवावाच लागेल, ती म्हणजे सानिका टाकळे 10मध्ये. आपण तिथं अर्ज भरला. अगोदर काही मला हे विषय माहीत नव्हता, त्यांच्याही उमेदवाराने अर्ज भरला. त्या सर्वांनी मिळून तो प्रामाणिकपणे मागे घेण्याचा प्रयत्न केला. केला नाही अशातला भाग नाही, पण सगळ्याच गोष्टीत काही यश येतं असं नाही. कधी कधी मनाच्या विरोधात काही घटना घडतात, त्यातून मार्ग आम्ही काढू. 12मध्ये मोहन मिरगलांकरता आम्ही मागितलं, त्यांनी तिथं भरला नाही फॉर्म.
13मध्ये गणेश फके आणि श्वेता शेखर महाडिक यांनी हे मी याच्या तुमच्या मशाल चिन्हाचे उमेदवार सांगतोय, हे लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा हे लिहा, ह्याची नोंद घ्या. गणेश फके आणि श्वेता शेखर महाडिक, तिथं भाई तुम्ही तुमचा उमेदवार देऊ नका, त्यांनी दिला नाही. त्याच्यानंतर 14 कांचन सुमित शिंदे, ते सुमित शिंदेची पत्नी, आणि मिथिलेश उर्फ विकी नरळकर, तिथं त्यांचा गेले कित्येक वर्षांचा सहकारी माणूस होता. म्हटलं भाई नाही, आम्ही काय केलंय, चूक काय केली आहे, जे जे वार्ड घेतले तिथं तिथं आपण मशाल निशाणी ठेवली प्रचार करताना.
हे किती एकूण उमेदवार आहेत?
हे एकूण उमेदवार आहेत 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. पहिल्या राऊंडमधले हे 12 आहेत. दुसरा राऊंड जर निम्म्यावर थांबला नसता तर शिवसेनेचा प्रचंड फायदा झाला असता आणि तो करून मी दिला असता, पण तो थांबला. आता एवढ्या जागा सोडल्यानंतर मी कोणाचा प्रचार करावा नगराध्यक्षाला? मला तुम्ही मार्गदर्शन करा.
तुम्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते.
हो आहे ना, 100% आहे.
अति प्रचंड
पक्षाकडून देवळेकरांना एबी फॉर्म गेलेला आहे.
अरे मी सांगितलं ना, एबी फॉर्म माझ्याकडे नाहीच बगळेजी.
कुणीकडून दिला?
मला काय, मी कशाला शोध घेऊ त्याचं? तुम्हीच आता उत्तर दिलं, मी काय दिलं मला माहीत नव्हतं. बरं झालं तुम्ही उत्तर दिलं.
अति प्रचंड व्यापातून तुम्ही आता जाहीर प्रचाराला कधीपासून उतरताय?
आता असं आहे की उद्या मी 23 तारीख आहे, उद्या मी महाड, पोलादपूर वगैरे त्या भागात आहे. 25 तारखेला माझी सिंधुदुर्गात तारीख आहे. तिथून मी विमानानं जाऊन खासदार राजन विचारे त्यांची मुलगी आणि आमच्या आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाचं लग्न आहे, ते 25 तारखेला रात्री करणार आणि 26 तारखेपासून मी मैदानात आहे.
बाईंकडे वळूया.
भाई एकंदरीत.
पण म्हणजे.